खूप दिवस झालं जातोय विजिटला वगैरे, पण आम्हाला फक्त म्हटलं जातं आज उद्या, पण काही होतच नाही.
स्वतः लक्ष घातलं, पोलीस व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन असेल, सगळं झालं, फाईल तयार झाली आहे, मग कुठे राहिलंय, का अडकली आहे नियुक्ती, काहीच कळत नाहीये.
एम पी एस सीची परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केल्यानंतर सुद्धा दोनशे तीन उमेदवार, उत्तीर्ण उमेदवार आझाद मैदानावरती आंदोलन करत आहेत आणि या आंदोलनादरम्यान एका विद्यार्थिनीची तब्येत खालावलेली आहे. आझाद मैदानावरती सध्या हे आंदोलन सुरू आहे. मात्र जोपर्यंत आम्हाला नियुक्तीपत्र दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदाना आझाद मैदान सोडणार नाही अशी भूमिका या उमेदवारांनी घेतलेली आहे. आपण बघू शकतो वेगवेगळ्या जिल्ह्यातून या उत्तीर्ण विद्यार्थिनी असतील, त्याचसोबत काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. ते सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुंबईमध्ये एकवटले आहेत. मुंबईमध्ये सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात आपल्या मागण्या पूर्ण होतील असं अशी त्यांना अपेक्षा होती. मात्र अद्याप त्यांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष दिलेलं नाही. एम पी एस सीने सरकारकडे शिफारस केली होती की या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र द्या, मात्र आठ महिने उलटल्यानंतर सुद्धा या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाही. खरं तर कृषी विभागात हे सगळे विद्यार्थी, हे सगळे उमेदवार कार्यरत असायला हवे होते, मात्र अजूनही ते नियुक्तीपत्राच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्यासोबत नगर जिल्ह्यातल्या, नागपूर जिल्ह्यातल्या काही विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, यांची तब्येत आता खालावलेली आहे, किती आजचा तुमचा पाचवा दिवस आहे, मात्र सरकारकडून काही तुम्हाला सकारात्मक उत्तर देण्यात आलंय का?
अ, नाही मॅडम, आम्ही गेल्या पाच दिवस पाच सहा दिवसांपासून आहोत. अ, या माझी मैत्रीण आहे, ही सुद्धा पाच दिवसांपासून आहे. तिला चिकनगुनिया झालेला असताना, ती आजारी असताना ती इथे आली पेशंट म्हणून. का? कारण आम्हाला नियुक्तीची खरंच मॅडम आता अम, खूप गरज आहे.
नक्कीच तुम्ही बोलू शकता का दोन शब्द, जर तुम्हाला बरं वाटत असेल तर? तुमची तब्येत खालावलेली आहे तरी सुद्धा तुम्ही तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात.
हां, आम्ही खूप दिवस झालं जातोय विजिटला वगैरे, पण आम्हाला फक्त म्हटलं जातं आज उद्या, पण काही होतच नाही. काल पण आम्ही खूप ठिकाणी फिरलो, पण काही काही पॉझिटिव्ह रिझल्ट्स नाहीत आले अजूनपर्यंत. मग आज मला जरा सकाळपासून त्रास होत होता. मग सगळ्या म्हणत होत्या थांब तू, पण तिथं एकटी थांबून काय करू, एकटीला कोण बघणार, म्हणून मला असं वाटलं की इथं यावं, म्हणून मग मी आले इथं. आणि एवढी वाईट कंडिशन आहे आमची, ती फक्त सरकारने लक्षात घ्यावी एवढंच माझं मत आहे. कारण माझ्यासारख्याच खूप जणी खूप जणींना काही काही तर प्रॉब्लेम आहेत, पण सग सगळेच दाखवतात असं नाही. माझी माझी इम्युनिटी जरा कमी आहे, त्याच्यामुळे ती दिसून आलं लगेच, पण बऱ्याच जणी बऱ्याच प्रॉब्लेमना फेस करतायत.
आता तरी आमची नियुक्ती करा एवढंच सांगायचं आहे.
नक्कीच त्यांच्यासोबत अजूनही उत्तीर्ण विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करत. ताई, काय सांगाल, आठ महिन्यापूर्वी तुम्ही विजयाचा गुलाल उधळला असेल, एक आनंद साजरा केला असेल, मात्र आज तुम्हाला आझाद मैदानावरती आंदोलन करत करावं लागते आणि आज तुमच्या डोळ्यामध्ये सध्या अश्रू बघायला मिळत.
सहन होत नाही आता हे ऊन पण सहन होत नाहीये. आम्ही खूप लांब लांबून आलोय, खायचे हाल होत आहेत, राहायचे हाल होत आहेत. खूप वाट बघितली, खूप पाठपुरावा केला, शासनाला मदत पण केली. आम्ही खूप साऱ्या प्रक्रिया पूर्ण करता आम्ही स्वतः लक्ष घातलं, पोलीस व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन असेल, सगळं झालं, फाईल तयार झाली आहे. मग कुठे राहिलंय, का अडकली आहे नियुक्ती, काहीच कळत नाहीये. ते आमच्याशी बोल बोलत पण नाही आहेत आणि आमच्याकडे येत पण नाही आहेत. शासनाने आमच्याकडे लक्ष देत नाही आहेत.
काल तुम्ही भेट घेतली होती
मुलं रोज भेट घेण्याचा प्रयत्न करतायत, आम्हाला भेटत पण नाहीयेत. रोज मुलं मंत्रालयात जात आहेत, सगळ्यांकडे जात आहेत, आम्हाला भेट सुद्धा कोणी देत नाहीये. काहीच कळत नाहीये काय चाललंय.
नक्कीच वाटतंय आजचा शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा.
वाटतंय की आज काहीतरी पॉझिटिव्ह घडेल अशी आशा आहे, पण माहिती नाही काय होणार आहे.
तर नक्कीच आपण बघू शकतो या विद्यार्थिनींची तब्येत खालावलेली आहे आणि आज आमच्या मागण्या पूर्ण होतील का असा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज सरकार नक्की नियुक्तीपत्र देण्यासंदर्भात काही निर्णय घेणार का असा एक सवाल आता उपस्थित केला जातोय. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.